हाय फ्रेंड्स, आज आपण नवलकोलच्या दोन प्रकारे भाज्या बनवणार आहोत. तर हे आहे नवलकोल. हे अर्धा किलो नवलकोल घेतलेले आहेत. या पद्धतीचे असतात बघा. याला गाठ गोबी पण म्हणतात. तर याचे पानं काढून घेऊ आपण आणि साल वेगळी करू. हे पानं वेगळे करून घेऊ आपण आणि ह्याचा नंतर भाजीमध्ये उपयोग करणार आहोत. तर या पद्धतीने आपण नवलकोलची साल काढून घ्यायची आहे. साल जाडी असते, तर ह्या पद्धतीने आपण चाकूने काढून घेणार आहोत. तर या पद्धतीने आपण सर्व नवलकोल साफ करून घ्यायचे आहे, म्हणजे साल काढून घ्यायचे आहे. आणि हे कडक असतात, तर थोडे बारीकच तुकडे करायचे आहे याचे. या पद्धतीने साफ करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण याला तुकडे करून, छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे. या पद्धतीने तुकडे करून घ्यायचे आहे. थोडे पातळ कापून राहिलेली आहे मी. तुम्हाला जसं पाहिजे त्या पद्धतीने तुम्ही त्याचे तुकडे करू शकता. तर आपली भाजी कापून झालेली आहे. तर आता आपण ह्याचे पानं साफ करून घेऊ आणि बारीक चिरून घ्यायचे आहे. पानं पानं घेऊन राहिलेली आहे मी. तुम्हाला वाटल्यास तुम्ही देठ पण घेऊ शकता. तर या पद्धतीने आपण याला बारीक चिरून घेणार आहोत. नवलकोलचे पानं घेतलेले आहेत मी, तेही बारीक चिरून घेतलेले आहे. तर हे दोन्ही पण आपण स्वच्छ पाण्याने छान धुवून घ्यायचं आहे, पानं पण आणि कापलेले नवलकोल पण. तर आता आपण थोडासा मसाला बनवून घेऊ. नेहमीप्रमाणे 1 चम्मच तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये 10-12 लसणाच्या पाकळ्या, थोडंसं अद्रक, थोडं मिरची आणि 2 कांदे बारीक चिरून टाकले आणि 2 टमाटर टाकलेले आहेत. तर आपल्याला आवश्यकतेनुसार जेवढा मसाला पाहिजे त्या हिशोबाने आपण ते टाकायचं आहे आणि छान भाजून या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे मसाला आणि थंड करून मिक्सरमध्ये आपण हे बारीक करून घ्यायचं आहे. नेहमीप्रमाणे मी हा असाच मसाला बनवत असते. तर आता आपण भाजी बनवायला सुरुवात करूया. तर मी 2 चम्मच तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झाल्यानंतर त्यामध्ये नवलकोल टाकलेले आहे आणि नवलकोल आपण छान फ्राय करून घ्यायचे आहे तेलामध्ये. छान गुलाबी रंग होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आणि आता काढून घ्यायचे आहे. नवलकोल काढून घेतले आपण. त्याच तेलामध्ये आता आपण हा जो वाटून ठेवलेला मसाला आहे तो टाकलेला आहे आणि मसाला छान फ्राय करून घ्यायचा आणि त्यामध्ये चवीनुसार तिखट, मीठ आणि हळद टाकायचं आहे. तर आपण अगोदर हिरव्या मिरच्या वापरलेल्या आहे, त्यामुळे अर्धा चम्मच तिखट टाकलेला आहे, 1 चम्मच मीठ आणि चिमूटभर हळद टाकलेली आहे.
आणि छान मिक्स केल्यानंतर त्यामध्ये ओले वटाणे, फ्रोझन वटाणे आहेत हे. आता हिवाळा आहे तर आपल्याला ओले वटाणे भरपूर मिळतात, ते टाकायचे आहे आणि तळलेले नवलकोल टाकलेले आहे आणि छान मिक्स करून 2 मिनटं वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. झाकण लावून आपण वाफ काढून घेणार आहोत. तर आता अर्धे तर आपले असेच शिजले जातात. छान मिक्स करायचं आणि आवश्यकतेनुसार आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं आहे. तुम्हाला जेवढी ग्रेव्ही पाहिजे त्या हिशोबाने आपण याच्यामध्ये पाणी टाकणार आहोत. तर मी 1 वाटी पाणी टाकून राहिलेली आहे. वाटीभर पाणी टाकल्याने काय होते, छान गळून जातात. छान शिजवून घेतलेले आहे भाजी, पूर्ण रसा आटेपर्यंत शिजवून घेतलेला आहे. जर तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे असेल तर तुम्ही आणखी पाणी वाढवून त्याला ग्रेव्हीवाली भाजी पण असं बनवू शकता. तर भाजी आपली ही तयार आहे. वटाणे पण छान शिजलेले आहे आणि नवलकोल वटाण्याची भाजी आपली ही तयार आहे. तर आता दुसरी भाजी बनवायला सुरुवात करूया. तर आता ही भाजी मी कुकरमध्ये बनवून राहिलेली आहे. 2 चमच तेल गरम केलं, त्यामध्ये कांदा आणि मिरचीची फोडणी दिलेली आहे आणि मिरची छान परतून झाल्याच्या नंतर त्यामध्ये चवीनुसार आपण तिखट मीठ आणि हळद टाकणार आहोत. तर मी इथे मिरच्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे 1 चम्मच तिखट टाकलेला आहे, 1 चम्मच मीठ आणि हळद थोडीशी टाकलेली आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर नवलकोल टाकलेले आहे. नवलकोल छान परतून घ्यायचे आहे तेलामध्ये आणि त्यानंतर भिजवलेली चणा डाळ टाकलेली आहे. 2 तास भिजत टाकून ठेवली होती चणा डाळ मी. आणि छान मिक्स केल्यानंतर बारीक चिरलेल्या नवलकोलची जे पाने होती ती टाकलेली आहे. स्वच्छ धुवून घेतलेली आहे पाने आणि छान मिक्स करायचं आहे. आता यालाच पाणी सुटते म्हणून आपण एक्स्ट्रा पाणी काही टाकणार नाही आहे आणि झाकण लावून आपण याला 2 ते 3 सीट्या करून घ्यायच्या आहे. 2 सीट्या झाल्या आणि त्यानंतर कुकर थंडा करून आपण उघडलेला आहे. तर आता भाजी आपली ही तयार आहे, पण आपल्याला ग्रेव्ही नाही पाहिजे तर आपण थोडंसं कडसून घेणार आहोत त्याला पूर्ण पाणी आटेपर्यंत. पाणी आटल्याच्या नंतर यामध्ये बढिया हिरवा सांबार लावलेला आहे, बारीक चिरलेला सांबार लावला. आता ही भाजी आपली तयार आहे. चना डाळ नवलकोलची भाजी ही तयार आहे. व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.